दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकाजवळ तुम्ही दोन्ही हात ठेवलेले आहेत. सावकाश डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांचा ताठ आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा. प्रत्येक पूजेमध्ये ज्यांना पहिला मान आहे असे पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपले लाडके बाप्पा यांना मिटलेल्या डोळ्यांमधून बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, गमो पंथ आनंद या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. खूप आभार मानायचे श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला. मूलाधार स्थितोसि नित्यम. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र आपल्या शरीराचा मूळ आधार मूलाधार चक्र. कल्पनेमधून वृक्ष बघण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे वृक्ष त्याची मुळं घट्ट जमिनीमध्ये रोवलेली असतात, त्याप्रमाणे त्याप्रमाणे मूलाधार चक्र आणि त्याची मुळं असलेली आपले दोन्ही पाय अतिशय सक्षम आहे. आपल्या रक्तामधील रक्तधातू, त्याच्यामध्ये असलेला प्रत्येक घटक, त्याद्वारे शरीरातील अस्थि धातूला व्यवस्थित बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये असलेल्या प्रत्येक अस्थि धातूचे. आता आज्ञाचक्रामधनं श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे, साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या समोर बसलेले आहेत. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आजचा पवित्र दिवस, ज्या दिवशी कलियुगामधील दत्तगुरूंचा तिसरा अवतार आजच्या दिवशी ते प्रगट झाले. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. श्री स्वामी समर्थांच्या मंत्र उच्चारणाद्वारे त्यांच्यामध्ये असलेल्या दत्तरूपी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. या सुंदर जपाद्वारे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला ऊर्जा मिळत आहे या ब्रह्ममुहूर्तावर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ह्या त्यांच्या शब्दाने कितीतरी लोकांना जीवनदान मिळालेले आहे. प्रत्येक क्षणाला स्वामींचे खूप आभार म्हणायचे. तारक मंत्र जो ह्या कलियुगी भवसागरामधून आपल्याला तारून नेत आहे. निशंक हो, निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हाथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडी तया जया स्वामी घे हाती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला श्री स्वामींचे खूप खूप आभार. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. या पवित्र ग्रहाद्वारे आपल्याला राहायला जागा आहे. या धरणी मातेमुळे, जिच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला विविध धान्य खाण्यासाठी उपलब्ध आहे. प्रत्येक क्षणाला तिचे आभार मानायचे. समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. कळत न कळत आपल्याकडे ज्या काही आपल्याकडनं चुका घडत आहेत, पूर्णपणे शरणागती या पवित्र धरणी मातेपुढे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आता दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्र नाभीच्या चार बोटाखाली तुमचे हात ठेवा.
पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये विविध धार्मिक स्थळे आणि त्या धार्मिक स्थळांच्या ठिकाणी आहे पवित्र अशा नद्या ज्यांच्यामध्ये शक्ती आहे. आपल्याकडनं जी काही कुकर्म घडलेली आहे त्यांना धुवून टाकण्याची शक्ती ह्या नद्यांच्या पवित्र जलामध्ये आहे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्यांचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या जलतत्वाशी. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वामार्फत शरीरामधली विसर्जनाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या विसर्जन प्रक्रियेचे खूप आभार मानायचे. वाईट गोष्टींचे आपण विसर्जन केलेले आहे. नको असलेले विचार उच्छवासाद्वारे बाहेर निघून जात आहेत. अंतर्मनाची स्वच्छता, बाह्य स्वच्छता या पवित्र नद्यांमधील जलाद्वारे होत आहे. अतिशय पवित्र अशी नदी नर्मदा नदी, रेवा नदीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या नदीमध्ये अशी शक्ती आहे. ही नर्मदा मैया सगळ्यांचे पाप तिच्या जलामध्ये घेऊन जात आहे ती पुढे पुढे, आणि जिला आशीर्वाद मिळालेला आहे की हे पूर्ण पृथ्वी जरी नष्ट झाली तरी ह्या पवित्र नर्मदा नदीचे अस्तित्व ह्या भूतलावर राहणार आहे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नदीचे. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी उत्तमरित्या काम करत आहे. जणू साक्षात स्वामी समर्थांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रह, चंद्रस्वर, डाव्या बाजूचा स्वर, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आपल्या मनाचा असलेला हा कारक ग्रह चंद्रस्वराला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे, त्याद्वारे या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथला प्रत्येक अवयव अगदी उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे आणि सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता, उष्णता मिळत आहे. शीतलता चंद्रनाडीद्वारे मिळत आहे आणि उष्णता पिंगळा नाडीद्वारे मिळत आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त होत आहे, त्या सूर्यग्रहाला आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. तेजाची देवता, आपल्या मेंदूचा कारक ग्रह. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. न चुकता आपण त्यांना रोज अर्घ्य देत आहोत. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्र अर्क भास्करेभ्यो नमो नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे.
अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. सक्षम अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला प्रत्येक अवयव अगदी सुस्थितीत आहे आणि व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी अनाहत चक्रावर ठेवायचे. शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू ज्यांचे आधिपत्य करत आहेत पवनपुत्र श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिवशक्तीशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे खूप आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी उत्तमरित्या सुरू आहे. खूप आभार मानायचे. सक्षम सक्षम वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी.
ज्यांना चिरंजीवित्व मिळालेले आहे, सूक्ष्म स्वरूपामध्ये ज्यांचे अस्तित्व आहे, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कालपासून सुरू झालेले श्रीरामांचे नवरात्र, श्रीरामांचा जन्म झाला या पृथ्वी तलावर. ज्या ज्या ठिकाणी श्रीराम नाम त्या त्या ठिकाणी श्री हनुमानजींचे अस्तित्व. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज्ञाचक्रामधनं श्रीरामांना, सीतामय्या, लक्ष्मणजी यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. स्वामी समर्थांचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. त्या सूक्ष्म हालचालींकडे लक्ष द्या. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. त्या परिस्थितीप्रमाणे ती व्यक्ती वागत असते. या कलियुगामध्ये प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार येण्यासाठी नामस्मरण अतिशय महत्त्वाचे. त्याद्वारे भरभरून ही ऊर्जा, चैतन्यमय ऊर्जा आपल्या शरीरामध्ये वाहत आहे. या चैतन्यमय ऊर्जेचे खूप आभार मानायचे. शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. सक्षम आकाश तत्वाद्वारे विविध दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. या सक्षम आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. विशुद्ध चक्र, आपल्या विचारांना शुद्धता मिळालेली आहे. सतत चांगले विचार, त्याद्वारे आपले मन अतिशय शुद्ध झालेले आहे. आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढे जात आहे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. असे मानण्यात येते की अतिशय पुण्यकर्म केल्यामुळे ही पवित्र योनी आपल्याला प्राप्त होते. या पवित्र मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येत आहे की कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करत आहोत. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नामस्मरणाद्वारे जर आपण कोणाशी काही वाईट बोललेलं असेल तर त्याचं शुद्धीकरण प्रक्रिया होत आहे. या कलियुगी भवसागरामधून आपण तारून जात आहोत श्री स्वामींच्या तारक मंत्राद्वारे. खूप आभार मानायचे स्वामी समर्थांचे प्रत्येक क्षणाला. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्.
हे ईश्वरा, सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड माझ्या मुखात राहू दे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत शरीरामधली नऊ चक्र, त्यातल्या सात चक्रांना आपण जागृती देत आहोत. त्याद्वारे सूक्ष्म स्वरूपामधील दोन्ही चक्रांना जागृती मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. दोन्ही खांद्यांच्या ठिकाणी स्थित असलेले सूक्ष्म स्वरूपामधील चित्रगुप्त, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे चांगल्या विचारांचे, चांगल्या मनाचे आणि चांगले वागण्याचे कर्म आपण करत आहोत. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. या चांगल्या कर्मांचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात मनगटांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांना बघण्याचा प्रयत्न करा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. दोन्ही तळहातांवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. या दोन्ही हातांमध्ये आहे हे जग जिंकण्याची ताकद. आपल्या चांगल्या विचारांद्वारे, नामस्मरणाद्वारे. खूप आभार मानायचे सक्षम आपल्या दोन्ही हातांचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे स्थान. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्त गुरु माऊली श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
<clears throat> स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. आनंदमय कोशाशी संबंधित असलेले सहस्त्रहार चक्र रेकीद्वारे आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडीय शक्तीशी, शिवशक्तीशी, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे चांगल्या बुद्धिमत्तेचे, सक्षम दोन्ही मेंदूंचे, चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सुंदर जांभळा प्रकाश या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. आपल्यामध्ये असलेले सूक्ष्म शरीर, त्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. या ईश्वरी तत्वाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्ता, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सातत्याने सगळ्यांचा आपण चांगला विचार करत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला श्री स्वामी समर्थांचे खूप खूप आभार. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे.